इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान, वाटचाल शाश्वत विकासाकडे. कला, क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीस. सर्व नागरिकांना सस्नेह निमंत्रण. दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मॅरेथॉन स्पर्धा सकाळी आठ वाजता. प्रमुख अतिथी श्री महेंद्रजी राजपूत, राष्ट्रीय कबड्डीपटू, प्रो कबड्डी स्पर्धा खेळाडू. उद्घाटक श्री अभिनवजी गोयल, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी धुळे. रक्तदान शिबिर सकाळी नऊ वाजता. उद्घाटक श्री डॉक्टर अरुणजी मोरे, अधिष्ठाता श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे. कीर्तन सोहळा रात्री आठ वाजता. हभप निवृत्ती महाराज इंदुरीकर.
बंधन नाही आवडत, मोकळं पाहिजे, मोकळं.
दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस हभप सोपान शास्त्री सानप हिंगोलीकर.
किल्ल्याच्या दगडावर.
तीन जानेवारी दोन हजार चोवीस हभप किशोर महाराज दिवटे जालना. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्सव तीन जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता. व्याख्यान विषय शिक्षण प्रेरिका सावित्रीबाई फुले. व्याख्याते श्री प्रेमचंद्र अहिरराव सर, पाठ्यपुस्तक अभ्यासक्रमातील कवी तथा प्रसिद्ध लेखक. वरील सर्व कार्यक्रमांचे ठिकाण मुक्तांगण शैक्षणिक प्रांगण, बोरकुंड तालुका, जिल्हा धुळे. आपले स्नेहांकित श्री बाळासाहेब रावण भदाणे, अध्यक्ष इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान आणि सौ शालिनीताई बाळासाहेब भदाणे, सचिव इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान. मॅरेथॉनसाठी सन्मान चिन्हासह रोख पारितोषिके. नाव नोंदणीसाठी संपर्क eight two seven five double four three eight seven one, eight triple nine seven double six zero two five, seven zero two zero three four nine six nine five. प्रथम पारितोषिक दहा हजार रुपये, द्वितीय पारितोषिक सात हजार रुपये, तृतीय पारितोषिक पाच हजार रुपये, उत्तेजनार्थ दोन पारितोषिके एक हजार रुपये. युवक गट अठरा किलोमीटर आणि युवती गट अकरा किलोमीटर.